मुंबई-आग्रा महामार्गावर बस ट्रकचा भीषण अपघात. या भीषण अपघातात चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू, तर बस चालक वाहकासह तब्बल 21 प्रवासी जखमी. मुंबई-आग्रा महामार्गावर दभाषी गावाजवळ आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास बस आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात 8 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर बस चालक व वाहकासह सर्व 21 प्रवासी हे जखमी झाले आहेत. यातील 13 प्रवाशांची प्रकृती ही गंभीर आहे. हा अपघात इतका भीषण होता की बसचा दर्शनी भाग अक्षरशः चेंदामेंदा झालेला होता. बस चालक वळण घेत असताना दोन्ही वाहने समोरासमोर धडकून हा भीषण अपघात झाला आहे. या घटनेनंतर जखमींना 108 रुग्णवाहिकेद्वारे शिरपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाल्याने काही काळासाठी वाहतूक देखील ठप्प झाली होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगळवारी सकाळी शिंदखेडा आगाराची बस क्रमांक MH 14 BT 2112 ही बस शिरपूर ते शिंदखेडा मार्गावरून मार्गस्थ झाली होती. सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास ही बस दभाषी गावाजवळ वळणावर येत असताना बस चालक शैलेंद्र परदेशी यांनी समोरून भरधाव येणाऱ्या मालवाहू ट्रक क्रमांक RJ 11 GC 3487 हिचा अंदाज न घेता बस पुढे रस्त्यावर टाकली. परिणामी बस व ट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाली. घटनास्थळी मोठा आवाज झाला होता. बसमध्ये चालक वाहकासह तब्बल 21 प्रवासी हे प्रवास करीत होते. अपघातात वाहकासह प्रवासी जोरदार आदळले गेल्याने ते जखमी झाले आहेत. अपघातानंतर जखमींनी आरडाओरड सुरू केला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच प्रशासनासह ST विभागाचे अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. तर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह स्थानिक नागरिकांनी देखील व्यापक प्रमाणात मदतकार्य राबवले. या बसमध्ये शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथील नुपूर सोनवणे ही 8 वर्षीय बालिका शाळेत जाण्यासाठी बसली होती, परंतु शाळेत जाण्यापूर्वीच काळाने तिच्यावर झडप घातली. या अपघातात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. Bureau report, Express News Marathi, Shindkheda.